Hello family, welcome back to the new vlog. हे काशी बनारसचा शेवटचा व्लॉग राहणार आहे. तर इकडे बनारसमध्ये आपण अजून घाटवरतीच आम्ही भटकत आहे. इकडे भटकत भटकत खूप भटकणं झालं. इकडे खूप छान असं सांस्कृतिक काय म्हणतात ना, एक धार्मिक अशी फिलिंग येत होती ना, असं वाटत होतं इकडं निघूच नाही, इकडेच घर करून राहावं. आता आता इकडे जे तुम्हाला लाकडी वगैरे दिसत आहे ते सगळं काय आहे, शमशान घाटचंच आहे हा व्हिडिओ. त्यानंतर आम्ही इकडे साडीच्या दुकानात, तिकडे गल्लो गल्ली तुम्हाला साडीचे मोठे मोठे दुकान गल्लीमध्येच आहे, बोळामध्येच आहे. म्हणजे जेवढे बोळ छोटी आहे तेवढ्या बोळामध्ये मोठी दुकान आहे. ही पण एक बोळामधली दुकान आहे. तर म्हणलं की आता आम्हाला आज संध्याकाळी जायचंच आहे, आज नाही उद्या संध्याकाळी आम्हाला निघायचं होतं. तर म्हणलं आलेले आहेत एक साडी घेऊन घेऊ. जे आमच्यासोबत होते संतोष सिंग भैया, तर त्यांनाही त्यांच्या मिसेस साडी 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 घ्यायची होती. मग भाऊजीला म्हणलं की मी पण घेऊ. तर म्हणजे भाऊजी म्हणले ताईंसाठी त्यांना घ्यायचं होतं म्हणून साडी बघितलं आम्ही. तर साड्या तर खूप छान होते, पण तिकडे लुबाडणारे खूप आहे तिकडे, कारण साडींची फॅक्टरी बनारसलाच असतात जास्त. बनारसची साडी जे खूप फेमस असतात, पण त्याच्यामध्ये खूप लूटपाट करणारे पण असतात. एवढे मोठं मोठी साडीचं दुकान होता. खूप काही बघितलं पण त्याच्यामध्ये काही आवडलं नाही. ही होती दहा हजारची काहीतरी साडी, मला जेवढं आठवतं दहा हजारची साडी होती आणि खूप सुंदर होती. म्हणलं की उकलून बघू आम्ही, तर त्यामध्ये बघा भाऊजीनं दोन चार ठिकाणी डॅमेज काढलं. मग किंमत तर सांगते ते दहा हजार आणि डॅमेज त्याच्यामध्ये चार पाच ठिकाणी डॅमेज होता. मग ते बघून बघून आम्ही तो रिजेक्ट केला. नाहीतर ही साडी एकदम असं हा म्हणजे खूप खूप एकदम सॉफ्ट होती. फायनली आम्ही साडी वगैरे बघितलं आणि त्यानंतर आता काशी विश्वनाथचा हा मंदिर आहे बघा, अजूनही किती रश आहे. हा मेन गेट आहे, पण इकडून एंट्री नाही आहे. तर ते एवढ्या गर्दीमध्ये हे बघा मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली तो रिकॉर्डेड व्हिडिओ होता, म्हणजे त्यांनी स्क्रीनवरती लावलेलं होतं जे काशी विश्वनाथचे मंदिर आहे, म्हणजे भगवान महादेवांचं, त्याचा अभिषेक लावलं होतं, पण तो रिकॉर्डेड आहे ॲक्च्युली, पण लोकांना दिसण्यासाठी ते ठेवलेलं होतं त्यांनी. तर आता लागलेली आहे भूक, पेटपूजा करूया. आणि हा एक काहीतरी आयटम होता तिकडचं, जसं आपल्याकडे रगडा वगैरे असतं महाराष्ट्राकडचं, तर खूप टेस्टी, म्हणजे पूर्ण जेवढं आम्ही राहिलो, जे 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 काही खाल्लो ना, त्यापैकी मला हा आयटम खूप आवडलं.
बाईला भूक लागले आता, थकून गेली आहे चलून चलून.
आता आम्हाला भूक लागलेली आहे, त्यामुळे आम्ही हे ट्राय करत आहे, कारण तिकडं जेवणाची तर काही हाल झाले आमचे, जेवणाला आम्हाला मिळालंच नाही. मग आम्ही हे खाऊ ते खाऊ, काकडी खाऊ, प लिंबू पाणी पिऊ, असंच काहीतरी खाऊन खाऊन, आणि सकाळी भेटायचे इडली डोसा वगैरे, ते खाऊन आम्ही दिवस काढलो. पण खूप टेस्टी होता, अजून पण खाऊ वाटतं. रगडा जसं होतं त्यापेक्षाही भारी आपण म्हणू शकतो, टेस्टी होता. म्हणलं आम्ही एकच प्लेट घेतला होता ते, कारण आम्हाला वाटलं की नाही जर चांगलं असं टेस्ट मग चार चार घेऊन काय करायचं. मग आम्ही घरी गेलो, घरी म्हणजे जिकडे जंगमवाडी आहे तिकडे, आणि त्यानंतर कपडे वगैरे चेंज केलं.
कारण आल्यापासून स्नान करायचा आमचा दोघं बहिणींचा तोच फिक्स होता, कारण की तो लवकर वाळूनही जायचा अंगावर, त्यामुळे तेच आम्ही निवडायचं. आणि नंतर घरी गेल्यानंतर आम्ही चेंज केलं, कारण आता कालभैरवांच्या दर्शनाला जायचं आहे. तुम्ही जर कालभैरवला नाही गेलं तर तुमची काशीची यात्रा पूर्ण होणारच नाही, कारण काशीचे कोतवाल म्हणजे पेहरेदार रक्षा करण्यासाठी कालभैरव त्यांनी महादेवांनी त्यांना ठेवलेलं आहे कालभैरवांना कोतवाल म्हणून, म्हणजे रखवालदार म्हणून आपण म्हणू शकतो. तर जोपर्यंत म कालभैरवांचं दर्शन होत नाही तोपर्यंत ते काशीची यात्राच पूर्ण मानली जाणार नाही किंवा ते भगवान महादेवांना आवडत नाही ते. तर इकडे एवढे सगळे आम्ही म्हणलं की आता जसं आम्ही गेले होतो तर खूप लांबून लांबून लोकं येतात, मग त्यांची आपली श्रद्धा असते की बाबा आपण एवढं लांबून आलेलं आहे, सारखं येणं होणार नाही, तर आपल्याला फूल घ्या, नारळ घ्या, अमुक घ्या, तमुक घ्या, आम्ही सगळं घेतो. ॲक्च्युली मी तर काळा कलरचं आम्ही जे उपरणं असतं ते घेतलं होतं, नारळ फूल वगैरे सगळं घेतलं होतं, पण ते सगळं आणि सगळं चढवलं जात नव्हतं, असं कचऱ्यामध्ये फेकून देतात, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं. तर स्पेशली सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की नका घेऊ अजिबात, तुमच्या वाटत असेल ना तर तुम्ही दानपेटीमध्ये टाका, नाहीतर आणि त्यांची पण चूक नाही हो, एवढं करोडो लोक येतात, प्रत्येकांचं जर ते हार घालत असले स्वामी देवाच्या गळ्यामध्ये तर देवच दिसणार नाही, त्यांची पण चूक नाही आणि आपली श्रद्धा आपल्या जागेवर. त्यामुळे पैसे फुलामध्ये ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये वेस्ट न करता तुम्ही दानपेटीमध्ये चक दा टाकून द्या. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही तिघेच निघालेले आहे. संतोष भाईसोबत व्हिडिओ काढायला मजा यायची, कारण ते खूप शाय राहायचे, त्यांना खूप लाज वाटायची आणि खूप एकदम सज्जन व्यक्ती होते, खूप चांगले. कारण असे व्यक्ती जर भेटलं ना तर प्रवासही चांगला होतो, सुखकर होतो आणि एंटरटेनमेंट, मजाक मस्ती पण खूप करायची, पण त्याला लाज वाटायची. पण आता आम्ही निघालेले आहे. हे नेक्स्ट डेचा आहे. ताईला ॲक्च्युली लूज मोशन चालू झालेले आहे पाणीमुळे किंवा खाण्यामुळे, तिला एकटीला सोडता येणार नाही म्हणून भाऊजी तिकडे राहिलेले आहेत आणि आम्ही निघालेले फिरायला. आता आम्ही जात आहे. आता इकडे ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी न जेव्हा आम्ही निघायला आलो तेव्हा रस्ताच बंद केला ॲक्च्युली तिकडून. मग आता आम्ही काय करणार, मग आम्हाला तेवढं तर फिरलेलं नाही होतं आम्ही, त्यामुळे मग त्यांना विचारलं, त्या टांगेवरून आम्ही इकडे आलेले आहे. मला कालभैरवच्या मंदिरला सोडा. आणि जिकडे कालभैरवचं मंदिर आहे ना, जस्ट त्याच्याच एक्झॅक्ट समोर ही धन्वंतरी कूप आहे. तुम्हाला गुगलवरती सुद्धा भेटून जाईल. हा जो धन्वंतरी कूप आहे, धन्वंतरी म्हणजे जे धनत्रयोदशीला आपण काय करतो, पूजा करतो ना, धनत्रयोदशी, धनतेरस ज्याला म्हणलं जातं, तर हे आरोग्यासाठी हा खूप चांगला आहे. धनतेरस जेव्हा समुद्रमंथन झालं तर त्यामुळे धनतेरस म्हणजे ते आयुर्वेदिक जे आपले जडीबुटी वगैरे असतात ते घेऊन निघालेले होते, मग त्या दिवशी आपण धनत्रयोदशी सेलिब्रेट करतो. त्याच पद्धतीनं हा पाणीसुद्धा खूप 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 चांगला आहे आपल्या शरीरांसाठी. आपले जे काही रोग बाधा, जे काही आतले घाण आहे ते सगळं निघून जातं या पाणीने. एवढं पवित्र पाणी आणि एवढं निर्मळ पाणी, एवढं माय गॉड, खूप एकदम नितळ, ज्याला म्हणतो एकदम क्लीन वॉटर होता हा पाणी. सगळेजण पोट भरून पिलो, आम्ही पण पिलो. आणि त्यानंतर मग घरी एक एक बॉटल आम्ही घेऊन आले. दोन बॉटल घेतलं होतं मी, कारण ताई आली नव्हती, मग तिला पण एक बॉटल द्यायचं होतं. मग मी एक बॉटल आणि ती बॉटल आम्ही घेतलं. आता हे लाईन जे लागलेली आहे ही कालभैरवसाठी लागलेली आहे. तर कालभैरवचं मंदिर दिसतंय तुम्हाला. आणि आदल्या दिवशी आम्ही कालभैरव जाऊन आलो होतो. तर त्या दिवशी आम्ही सहा पाच काहीतरी वाजले होते आणि आम्हाला यायला साडेदहा अकरा वाजले होते कालभैरवचे दर्शन करायला. रांगा बघा हे कुठून लागलेली आहे, हे कालभैरवच्या दर्शनासाठी आहे. आणि कालभैरवचं जे मंदिर आहे तो गल्लीमध्ये आहे, रोडवरती नाही आहे, असं पूर्ण फ्रंटमध्ये मधात आहे. आणि ही लाईन पूर्ण रोडपासून लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली मी टांगेवरती बसली होती म्हणून हा व्हिडिओ मला काढता आला. सायकलवरती म्हणजे टांगा म्हणजे सायकलवरती. खूप कष्टाळू लोकं आहेत तिकडचे. आणि बिल्डिंग तर अशी आहेत ना, सगळ्यांचे तीन तीन चार चार मजली. सिंगल घर तर मी पाहिलंच नाही. बोळीमध्ये पण सुद्धा चार चार मजली बिल्डिंग आहे त्यांचे, असे एकावर एकावर. आता आम्ही आलेले आहे नमो घाटला. तर दुसऱ्या दिवशी मला ह्यांना कालभैरवच्या दर्शनाला घेऊन जायचे होते, कारण त्या दिवशी ह्यांनी नव्हते आलेले. मग दुसऱ्या दिवशी ह्यांनी म्हणले की आपण कालभैरव गुरुपीठला वगैरे जातोच करतोच आणि एवढी मोठी लाईन आहे, तुम्ही दर्शन केलेलं आहे, जाऊ दे आपण दुसरीकडे फिरू. मग आम्ही धन्वंतरी दुसऱ्या दिवशी मग ह्यांच्यासोबत धन्वंतरी खूप केला. आणि त्यानंतर नमामी गंगे, नमो घाट ज्याला म्हणलं जातो आपण, नमो घाट मोदीजीचा, जिकडे जात असतात मोदीजी नेहमी, तर तिकडे नमो घाटला आम्ही आलेलो आहे. खूप सुंदर असं नमो घाट होता. म्हणजे असं वाटत होतं की काय कॅप्चर करून काय नाही, तरी पण मी जेवढं शक्य झालं तेवढं पूर्ण वाराणसी माझ्या मोबाईलमध्ये मी कॅप्चर करून आणलेले आहे. आणि खूप सुंदर असं वाटत होतं की काय सोडू आणि काय घेऊ. आणि त्यानंतर ऊ ऊनसुद्धा तेवढं तापच होता, म्हणजे खूप ऊन पण होता, एवढं खूप ऊन होता, त्यामुळे थोडीशी भीती वाटत होती, ओ बापरे, म्हणजे लूज मोशन, ताप वगैरे नको यायला, अजून जायचं आहे आम्हाला. हे जे रेखीव आहे ना, पुट्टी केलेली एवढी सुंदर सांस्कृतिक ज्याला म्हणलं जातं एकदम, ह्या ज्या सगळ्या गोष्टी बघितल्या ना असं वाटतं नाही खरंच मस्त वाटलं एकदम, म्हणजे नाही बोलू शकत मी, शब्दामध्ये नाही बोलू शकत. तर खूप छान सीनरी होती तिकडचं. पर्यटक म्हणजे टुरिझमसाठी खूप छान आहे हा. आणि त्यानंतर आम्ही इकडे आले. इकडे तमिळ संगमचं आहे, म्हणजे जसं प्रमोट करतात ना की तुम्ही आमच्या कल्चरला प्रमोट करा, त्या पद्धतीने इकडे तमिळ लोकांचे जे लँग्वेजेस आहेत, तमिळ लोकांचे जे ग्रंथ आहेत, तमिळ लोकांचे लोकं ते सगळे इकडे बसलेले होते. आणि जे वाराणसीमध्ये किंवा जे येणार आहेत लोकं, तर त्यांना तमिळ बाबतीत नॉलेज प्रोव्हाइड करणं, त्यांना त्याबद्दल सांगणं, त्यांची लँग्वेज सांगणं, त्यांचे ग्रंथ वगैरे सांगणं, हा इकडचं एक असं आम्हाला जाणीव झाली तसं. तर आता हा जो ब्रिज आहे ते बघू शकता तुम्ही, वरून माणसं चालत आहे, खालून ट्रेन आहे, वरून माणसं चालत आहे, टू व्हीलर फोर व्हीलर फो जो बी आहे, नंतर ट्रेन चालते आणि सर्वात खाली जे आहे ते बोटिंग होत आहे पाणीमध्ये. म्हणजे तिन्ही एका जागी, म्हणजे जिकडं पाण्यावरती गाडी नाही चालू शकत पण तिकडं चालू शकतात, पाणीवरती माणसं नाही चालू शकत पण इकडे चालू शकतात, कारण त्यांनी ब्रिज तशी बांधलेली आहे. म्हणजे पाण्यावरती त्यांनी सगळी सोय केलेली आहे. सर्वात आधी माणसं चालत आहे, टू व्हीलर फोर व्हीलर वगैरे घेऊन, नंतर ट्रेन आहे आणि त्यानंतर पाणी आहे, बोटिंग वगैरे. आता इकडे तुम्हाला दिसतंय त्यांचे कल्चरल जे प्रोग्राम असतात, कल्चर जे आहे ते त्यांना शो केलेलं आहे त्यांनी. आता इकडे अगस्त्य ऋषी आहे, मग अगस्त्य ऋषी त्यांनी आ, त्यांच्या आयुष्यकाळामध्ये काय काय केलेलं आहे पूर्ण डिटेलमध्ये ती सगळी माहिती दिली होती. आणि मला असं वाटलं की ते त्यांच्या कल्चरला प्रमोट करण्यासाठी वाराणसीमध्ये त्यांनी एक डील असतात त्यांचे प्रत्येक राज्यांचे एकमेकांसोबत, तर त्या सगळ्या कल्चरल प्रोग्रामसाठी त्यांनी हे सगळं केलेलं आहे. छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. ऊन खूप होता म्हणून त्राही त्राही झाली थोडीशी. आणि त्यानंतर आम्ही निघालो. टुरिझमसाठी खूप छान आहे, खूप मस्त त्याचं कन्स्ट्रक्शन वगैरे खूप छान केलेलं आहे त्यांनी, एकदम मस्त घाटसारखंच आहे, खूप छान वाटलं असं. आणि त्यानंतर आम्ही आता पायी पायी निघालेले आहे. आता असेच हे एकदम कॉर्नरचं आहे, तुम्ही गेलं तर नमो घाट बाना वाराणसीला नक्की बघा, खूप छान तुम्हाला फिलिंग येईल. एवढा मोठा ब्रिज आहे हा. आणि त्यानंतर आता आम्ही इकडून निघत आहे बघा, आता तो ब्रिज क्रॉस केला. आता परत आम्हाला दुसऱ्या दिवशी भूक लागली. लिठी चोखा म्हणून असं काहीतरी ह्याचं नाव आहे, पण बनवायची हा बघा, ह्या ब पोरासोबत खूप भांडणं झाले होते, कारण त्यानं खूप खाल्लं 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 आणि शेवटी पैसे दिलंच नाही. पैसे द्यायच्या वेळेला त्याचे नाटके चालू झाले. मग गोरगरिबांचे असे लुबाडायचं नाही ॲक्च्युली, पाप जाऊ द्या, ते गोष्ट वेगळं राहिलं. याचा टेस्ट केला, भूक लागली होती म्हणून, तर मला तर उलटी येत होती, अजिबात मला आवडलं नाही. चलत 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 आम्ही घाटोघाट चलत चलत फायनली इकडे परत त्याच गंगा घाटवरती आम्ही आलेले आहे. आणि आता इकडून आम्ही पायावरून चढून गल्लीमध्ये घुसलं की आम्ही काशी विश्वनाथाचं काशी विश्वनाथाचं मंदिर येऊन गेलं. तर राजेंद्र प्रसाद घाट आहे. आता बघू शकता तुम्ही अजूनही किती गर्दी लागलेली आहे त्या दिवशी. नंतर फायनली आम्ही तेवढं केलं आणि त्या दिवशीच आम्हाला बसायचं होतं. संध्याकाळी आम्ही सात साडेसात वाजता निघालो ट्रेन रेल्वे स्टेशनला. बघा टायमिंग पण दिलेलं आहे फोटोवरती ॲक्च्युली. आणि ही शेवटची फोटो होती संतोष भैयासोबत म्हणून फोटो काढून घेतला. आणि आता वाराणसी रेल्वे स्टेशनला आलेलं आहे आम्ही. गर्दी खूप होती, लोक जे ट्रेनवर जे ट्रेन ट्रॅव्हलिंग करतात ते कुठेही झोपू शकतात, मस्त चद्दर बिद्दर घेऊन ते लोक. आता पाच सहा तास ट्रेन लेट झालं तर काय करणार मग लोक एवढ्या रात्री. तर मस्त चद्दर बिद्दर पांघरून प्लास्टिक वगैरे अंथरून झोपलेले होते. कुठं कोण झोपले, कुठं कोण झोपले, म्हणजे असा प्रवास असतो ट्रेनचा. बाहेर खाणं खूप छान. ट्रे वाराणसीचं रेल्वे स्टेशन खूप सुंदर आहे, नवरीसारखं सजवलं गेलं होतं तिला म्हणजे नेहमी. त्यानंतर आम्ही बॉडी मसाज केलं, कारण आम्ही सात वाजता गेलो होतो, आमची ट्रेन आली पाच वाजता. बापरे, तुम्ही विचार करा, पाच वाजता आमची पहाटे ट्रेन आली, बारा वाजताची ट्रेन होती. मग थोडंसं हे एक्सरसाइज केलं, बॉडी मश म मसाज करून घ्या तुम्ही पण. दहा मिनटासाठी साठ रुपये आहे का, मला वाटतं आपल्याला की खूप महाग आहे, पण महाग नाही आहे, खूप स्वस्त आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करा.